आता बातमी आहे ठाण्यातनं. सीएनजीचा तुटवडा असल्यानं ठाणे रेल्वे स्थानकात हाकेच्या अंतरावर असणाऱ्या रिक्षा स्थानकावर प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली आहे. तब्बल 1 ते 2 तासांपासून रिक्षा स्थानकावरती रिक्षाच नाहीये, त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. 2 ते 4 किलोमीटर पर्यंत लांबच लांब अशा रांगाही प्रवाशांच्या लागल्यात आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
दिवसापासून आपण जर पाहिलं तर सीएनजीचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे कुठेतरी असा याचा संपूर्ण फटका जो आहे तो चाकरमान्यांवर बसताना दिसून आहे. सध्या मी ठाण्यातील बी कॅबिन या ठिकाणी उपस्थित. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात लोकांनी जी आहे ती रांग लागलेली आहे. कारण आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात सीएनजी चा तुटवडा निर्माण झाल्यामुळे कुठेतरी या संपूर्ण ज्या चाकरमानी सकाळपासूनच आपल्या घरातून कामासाठी निघाले असताना देखील त्यांना रिक्षा जी आहे ती भेटत नाही. त्यामुळे संपूर्ण लोक जे आहे ते मोठ्या प्रमाणात गर्दी करताना आपल्याला दिसून येत आहे. संपूर्णपणे आपण जर पाहिलं तर ठाणे असो, मुंबई असो, या उपनगरामध्ये मोठ्या प्रमाणात सीएनजीचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे कुठेतरी मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ते स्टेशन परिसर असो किंवा संपूर्ण जी उपनगरामध्ये चालणारी जी बस असो, टॅक्सी असो आणि आता ठाण्यातील जो बी कॅबिन आहे या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती निर्माण झाली आहे. त्यामुळे या संपूर्ण लोकांना जो आहे तो रिक्षा वेळेवर भेटत नाही आणि वेळेवर जे आहे ते कामावर देखील पोहोचत. काही लोक आहेत त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करत. दादा, किती वाजता निघाले होते आणि किती वेळ झाला इथं आज तुम्हाला?
मी मॉर्निंगला 9:15ला निघालो आणि आता इथे अजून इथे 10:30ची शिफ्ट होती आमची. अजूनही इथे आहे.
तर म्हणजे सीएनजी नसल्यामुळे कुठेतरी रिक्षा वेळेवर येत नाहीये.
हा, बरोबर.
तर आपण पाहिलं तर संपूर्ण लोक जे आहेत ती या आपण रिक्षा पकडण्यासाठी आणि गर्दी करताना दिसून येत आहे. या संपूर्ण लोकांना जे आहे ते सकाळपासूनच या ठिकाणी गर्दी केलेली आहे. कितने बजे निकले थे आप?
10 बजे.
तो अभी तक रिक्षा मिली?
नहीं.
तो क्या लगता है कि जिस तरीके से सीएनजी की कमतरता कहीं ना कहीं आपको नजर आ रही है?
बहुत ज्यादा कमी है.
आप कितने बजे निकले हो चाचा?
मेरे को 1 घंटा हो गया.
तो रिक्षा नहीं मिलने की वजह से लाइन यहाँ पे ज्यादा हो चुकी है.
उसके लिए ज्यादा.
तो जिस तरीके से रिक्षा नहीं मिले तो फिर काम पे जाने को भी दिक्कत का सामना करना पड़ा.
कितना 1 घंटा इधर लेट हो गया, तो ये इतना वजन लेके इधर लाइन में खड़ा है 1 घंटा.
तुम्ही किती वाजता निघाले होते?
साथ में ही हम सब साथ में ही है, 1 घंटा हो गया, सेम टाइम से हम लोग साथ में ही है, तो लेट तो हो ही गया है. अभी ड्यूटी पे जाने के लिए तकलीफ हो रही है रिक्शा नहीं मिलने की वजह से.
तो कहीं ना कहीं ऐसा नजर नहीं आ रहा कि जिस तरीके से सीएनजी जो है 2 दिन से नहीं मिल पा रही है, तो कहीं ना कहीं इसकी अभाव जो पहले से लोगों को बता देना चाहिए था.
हाँ, ये तो बात सही है. पहले से जानकारी दी जाती तो वो हिसाब से अपने समय से पहले निकलते थे ड्यूटी पे जाने के लिए.
अगर जानकारी दे दी जाती तो
रिक्शा मिले ना मिले, वो हिसाब से आदमी अपने हिसाब से एडजस्ट करके निकल जाता है.
तुम्ही किती वाजता निघालात काका?
शॉपवरून 7 वाजता निघालो.
मग आतापर्यंत रिक्षाच भेटली नाही. ट्रेनमध्ये पण अशीच गर्दी आहे?
हा, अशी गर्दी असते.
तर आज जर तुम्हाला पहिलीच कल्पना दिली असती की नेमकं सीएनजी तुटवडा, त्यामुळे पर्याय मार्ग उपयोग करायचा,
हा, ते काढला असतं, पर्याय मार्ग ते काढला असतो किंवा स्वतः गाडी घेऊन आलो असतो शहापूरहून इथपर्यंत. पण काय कल्पनाच नाही, त्या भरोसा आम्ही इथपर्यंत येतोय. ऑटो आहेत, इथे आल्यानंतर एक तास लाईन उभं लागतं.
ताई किती वाजता निघालेला आहात नेमकं? जर पूर्वकल्पना असली असती तर पर्याय मार्गचा वापर केला असता?
हो, ऍक्च्युली मी सकाळीच निघालेली आहे 8 वाजता. मग इथे आली, त्यानंतर मी जवळजवळ 1 तास झाले आता मला लाईनीमध्ये उभी आहे, तरी सुद्धा फ्रिक्वेन्सी कमी आहे आणि खूप प्रॉब्लेम फेस होते. ऑफिसला जायला लेट होते आम्हाला, तिथे लेट मार्क लागतो, प्रॉब्लेम क्रिएट होतात, मॅनेजर्स वेगळे बोलतात आम्हाला. तर हे दररोजच होऊन गेलेलं आहे आता. म्हणजे एक 5-6 दिवस झाले आम्ही खूप फेस जास्त करतो.
त्यामुळे आपण पाहिलं तर संपूर्ण जे लोक आहेत ते आपल्या घरातून कामासाठी निघालेले आहे, परंतु सीएनजीचा तुटवडा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे कुठेतरी जे चाकरमानी आहे त्यांना रिक्षा वेळेवर भेटत नाही, वेळेवर जे आहे ते कामावर देखील पोहोचत सुख नाहीये. पुढे जाणले अनेक शेख रिजवान शेख, NDTV Marathi, Thane.